समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड जिल्ह्यातील गुन्हे अभिलेखावरील सक्रिय तसेच वारंवार गुन्हे करणाऱ्या आठ सराईत गुन्हेगारांविरुद्ध एम पी डी ए अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. या आठही गुन्हेगारांना सहा महिन्यांकरिता जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलाय. ऋत्विक पदमवार, आकाश कदम, दिलीप डाकोरे, ज्ञानेश्वर पुंडवाई आणि इतर चार अशा आठ जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. या आठही गुन्हेगारांवर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलिसांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. प्रतिबंधात्मक कारवाई करूनही या गुन्हेगारात कोणतीही सुधारणा होत नसल्यानं त्यांच्या विरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचे चौतीस स्तरावर वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे पाठवले. त्यानंतर उपविभागीय दंडाधिकारी यांनी आठ प्रस्ताव मंजूर करत त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई केली आहे. जिल्ह्यात सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात एकूण सत्याऐंशी गुन्हेगारांना हद्दपार केलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.